आदर्श दिनचर्या असा ठेवा. आपला रोजचा दिनक्रम असा असावा की तो आपल्याला शारीरिक, मानसिक आणि भावनिक दृष्टिकोनातून सदृढ बनवेल. आपला दिनक्रम आपल्याला उत्साही ठेवणारा, आरोग्यदायी सवयींना प्रोत्साहित करणारा आणि आपल्या जीवनाचे संतुलन राखणारा असावा. खाली एक आदर्श दिनक्रम दिला आहे. सकाळ. लवकर उठणे. सकाळी 5 ते 6 वाजता उठणे. लवकर उठल्याने दिवसभरासाठी वेळ मिळतो आणि मन प्रसन्न राहते. 2. ध्यान आणि योग. 15 ते 30 मिनिटे ध्यान आणि योग करावे. यामुळे मनशांती मिळते आणि शरीरातील ताणतणाव कमी होतो. 3. सकाळचा नाश्ता. पौष्टिक आणि संतुलित नाश्ता करावा. उदाहरणार्थ फळे, दूध, ओट्स किंवा इडली सांभर. 4. व्यायाम. 30 ते 45 मिनिटे व्यायाम करावा, जसे की धावणे, सायकलिंग किंवा जिममध्ये वर्कआउट करणे. दुपार. 1. कामाचे नियोजन. कामाचे व्यवस्थित नियोजन करावे. महत्त्वाच्या कामांना प्राधान्य द्यावे. 2. माध्यान्ह भोजन. संतुलित आणि पौष्टिक अन्न ग्रहण करावे. उदाहरणार्थ भाजी, पोळी, डाळ, तांदूळ आणि सलाड. 3. लघु विश्रांती. 10 ते 15 मिनिटे विश्रांती घ्यावी. झोप येत असल्यास एक छोटी झोप घ्यावी. संध्याकाळ. 1. कामाचा आढावा. दिवसभराच्या कामाचा आढावा घ्या. काय पूर्ण झाले, काय बाकी आहे याचे विश्लेषण करावे. 2. हलका व्यायाम. संध्याकाळी हलका व्यायाम करावा, जसे की चालणे, स्ट्रेचिंग किंवा मेडिटेशन. 3. संध्याकाळचा नाश्ता. हलका आणि पौष्टिक नाश्ता करावा. उदाहरणार्थ फळे, नट किंवा हलका नाश्ता. रात्री. 1. रात्रीचे भोजन हलके आणि पचायला सोपे अन्न ग्रहण करावे. उदाहरणार्थ सूप, खिचडी किंवा हलकी ज्वारीची भाकरी, पोळी, भाजी. 2. कुटुंबासोबत वेळ. कुटुंबासोबत काही वेळ घालवावा, गप्पा माराव्या किंवा एकत्र TV पाहावा. 3. वाचन. झोपण्यापूर्वी काही वेळ वाचन करावे. यामुळे मन शांततेत जाते आणि झोप उत्तम लागते. 4. झोपण्याची वेळ नियमित. झोपण्याची वेळ निश्चित करावी. रात्री 10 ते 11 वाजता झोपणे उत्तम. इतर महत्त्वाच्या गोष्टी. 1. पाणी पिणे. दिवसभरात पुरेसे पाणी प्यावे. कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. 2. सकारात्मकता. दिवसभर सकारात्मक राहण्यासाठी प्रयत्न करावे. ताणतणाव दूर करण्यासाठी ध्यान किंवा आवडीच्या गोष्टी कराव्यात. 3. स्वतःची काळजी. स्वतःची काळजी घ्यावी. वेळोवेळी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा आणि आपल्या आरोग्यावर लक्ष द्यावे.
रोजचा दिनक्रम संतुलित आणि आनंदी बनवण्यासाठी या गोष्टींचा अवलंब करा. यातून तुमचे जीवन अधिक सुसंवादी आणि यशस्वी होईल. तसेच नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. कितीही अडचणी असले तरी त्याच्यातून सकारात्मक मार्ग शोधा. कधीही खचून जाऊ नका. वाईट विचार, नकारात्मक विचार मनात आणू नका. नकारात्मक विचार मनात आणल्याने त्याचा आपल्या आरोग्यावर देखील परिणाम होतो. यासाठी मानसिक आरोग्य आपले बिघडते. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, सकारात्मक विचार करा आणि या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. तर तुम्हाला ही छोटीशी माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.